नमस्कार मंडळी, कसे आहात? बरं, मी बनवली आहे बांगड्याची ग्रीन करी. तर चला पटकन रेसिपी बघून घेऊया. मी बांगडा स्वच्छ धुवून आणि कट करून ठेवलेलं होतं. तर आता मी त्याला मॅरिनेट करण्यासाठी हळद, मीठ, थोडासा लिंबाचा रस आणि तेल हे टाकून फिशला मॅरिनेट करून एक पाच ते दहा मिनटासाठी ठेवून देणार आहे. आणि फिश अगदी मस्त फ्रेश आणि कडक होती, त्यामुळे बनवायला पण छान वाटली. आता ही मॅरिनेट करून झालेली आहे. आता आपण ना मसाला बनवूया, हिरवा मसाला. तर हिरव्या मसाल्यासाठी मी थोडीशी कढीपत्ता, थोडी कोथिंबिरी आणि हिरव्या मिरच्या, चार पाच पाकळ्या लसणाच्या, एक छोटा कांदा. कोथिंबीर माझ्याकडे थोडीशी होती म्हणून मी जराशीच टाकली, तुमच्याकडे असेल तर जास्त टाका. त्याच्यामध्ये एक छोटी वाटी ओला नारळ, दीड चमचा भरून मी येलो पिवळी राई टाकलेली आहे, हळद आणि जिरा आणि थोडंसं पाणी टाकून आपण याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता फोडणीची तयारी, पण त्याआधी आपल्याला फिश फ्राय करायची आहे, म्हणून मी त्या कढईतच फिश फ्राय करणार आहे. आणि हा आहे मस्टर्ड ऑइल, राईचं तेल. तर थोडं जास्तच घ्यायचं आहे, कारण फिश फ्राय करून झाल्यावरती ना ह्यातच आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे फिशची. जास्त फ्राय नाही करायची आहे, फक्त तीन तीन मिनटं, दोन दोन तीन तीन मिनटं अशी फ्राय करून घ्यायची आहे, कारण आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकताना ऑलरेडी म्हणजे तेव्हा पण बॉईल होणार, तेव्हा पण शिजेल ती.
आता ह्यातच आपल्याला फिश करी बनवायची आहे. मी मगाशीच म्हणाली होती की मी थोडासा कांदा ठेवलेला आहे, तोच हा कांदा मी पातळ स्लाईस करून टाकला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची आणि कोथिंबिरी थोडीशी फोडणी दिली तरी चालेल, पण माझ्याकडे कोथिंबिरी नव्हती आणि हिरवी मिरची ऑलरेडी मी टाकली होती आणि ती तिखट होती, त्याच्यामुळे मी कमी टाकलेली आहे. कांद्याचा तो कच्चेपणा जा जाईपर्यंत आपल्याला ह्याला फ्राय करून घ्यायचा आहे मसाला. आणि हा पाणी टाकल्यावरती पण ह्याला चांगला पाच ते दहा मिनटं बॉईल करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की कांद्याचा कच्चेपणा गेलेला आहे, त्याच्यानंतरच फिश आपल्याला याच्यामध्ये सोडायची आहे. आणि तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढी पाणी टाकून पातळ करून घ्या. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि लिंबाचा रस, जास्त नाही, थोडंच टाकायचं आहे, कारण नाहीतर जर लिंबाचा रस नसता टाकला तर मी कोकम टाकलं असतं. आता ही फिश त्याच्यात टाकायची आहे आणि मंद आचेवर एक पाच मिनटं शिजून द्यायची आहे. हा प्लेटमध्ये त्याचा ऑइल राहिलेला आहे तो टाकलेला आहे मी आणि ही कढीपत्ता वरून सर्व केलेली आहे. झालेली आहे. कशी वाटते? छान दिसतो ना कलर? तुम्हाला जर आवडली असेल तुम्ही नक्की अशी बनवून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली आहे. कलर पण छान दिसतोय ना? चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. आतासाठी बाय.